सर्वांना श्री स्वामी समर्थ. दुर्गाष्टमीला मी तुम्हाला म्हणाले होते की चौसष्ट योगिनींचे मंत्र आहेत, तर ते मंत्र म्हणून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपण जे चौसष्ट योगिनी यंत्र लावलेलं आहे तर त्याचं पूजन करायचं असतं. तर तेच मंत्र मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्क्रीनवर देत आहे. ज्यांना जमेल त्यांनी पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला हे मंत्र म्हणून चौसष्ट योगिनी यंत्र घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावावे. लावले नसेल त्यांनी अवश्य लावा, अनुभव घ्यावा. तर तुम्ही दुर्गाष्टमीला श्री जे चौसष्ट योगिनी यंत्र आहे ते आपल्या हातात घ्यावं, त्याच्यावरती पूजा करावी व पुन्हा ते दरवाजावरती लावावं. तर ते आपल्या हातात घेऊन किंवा पाटावरती समोर ठेवून हे मंत्र तुम्ही त्याच्यावरती म्हणावेत. आणि जर तुमचा मुख्य प्रवेशद्वार हा पूर्व बाजूला असेल तर तुम्ही जे आपलं प्लास्टिकमधलं चौसष्ट योगिनी यंत्र येतं ते लावावं. आणि जर तुमचं घराचा प्रवेशद्वार हा दक्षिण उत्तर असेल, दक्षिण दिशेला दरवाजा उघडत असेल तर तुम्ही तांब्याचं चौसष्ट योगिनी यंत्र अवश्य लावावं. तर या जे चौसष्ट योगिनी यंत्र आहे त्याचे अनेक फायदे आहेत. तसेच चौसष्ट योगिनी यंत्र आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावल्यामुळं आपल्या घरात वाईट नकारात्मकता येऊ शकत नाही. त्याचबरोबर घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. जेव्हा आपण चौसष्ट योगिनी यंत्राचं पूजन दररोज आपल्याकडून होत असतं, बघा आपण प्रत्येकजण मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करतो दररोज, त्याचबरोबर हळदीला लेप हळदीचं लेपन मुख्य उंबऱ्याला करत असतो. अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला दररोज शक्य नसेल तर कमीत कमी धूपदीप ओवाळा चौसष्ट योगिनी यंत्राला. आणि पौर्णिमा, दुर्गाष्टमी या मुख्य दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, या श्री जे चौसष्ट योगिनी यंत्र आहे तुम्ही दरवाजावरून खाली काढून घेऊ शकता किंवा आहे इथं अक्षदा, हळद, कुंकू लावून त्याच्यावरती हे मंत्र म्हणू शकता. आणि अजून ज्यांनी घेतलेलं नसेल त्यांनी जर पहिल्यांदाच हे लावणार असाल तर त्याची षोडोपचारी पूजन करून हे चौसष्ट योगिनी यंत्र संपूर्ण त्या यंत्रावरती म्हणून आपल्या मुख्य प प्रवेशद्वारावरती लावावं. आता ज्यांना असं वाटतंय की आपले हे यंत्र खूप दिवस झालं लावून दरवाजाला, तर त्यांनी ते खाली काढू घेऊ क पौर्णिमेला, अष्टमीला खाली काढून घ्या, स्वच्छ पुसून त्याच्यावरती हळद, कुंकू, अक्षदा लावून त्याच्यावरती हे संपूर्ण मंत्र म्हणून तुम्हाला ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती पुन्हा लावायचं आहे. डबलचा टेप बघा मिळतो, त्याने तुम्ही लावू शकता. हे यंत्राला दररोज फक्त हळद, कुंकू, धूपदीप ओवाळायचं आहे. तर हे सोपे साधे मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. तर तुम्हाला हेच मंत्र सगळ्यांना सांगायचे होते, मग ते असे सांगू शकत नव्हते म्हणून स्क्रीनवरती दिले. तर हे चौसष्ट योगिनी मंत्र आहेत ते अवश्य सर्वांनी म्हणा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.